मोदी साहेब यांचा सुद्धा आवाज काढत आहे नरेंद्र मोदी.
मैं आया हूँ ना, मुझे किसी ने लाया है. मेरे प्यारे भाइयों बहनों, ज्यादा से ज्यादा मेरा क्या कर लेंगे भाई. संयोग नगर में आ गया, मुझे बहुत अच्छा लगा.
अशोक सराफ, ज्यांना आताच महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटलेला अशोक सराफ यांचा सुद्धा आवाज काढत आहे अशोक सराफ.
मला ओळखलं नाही? मी धनाजी रामचंद्र वाकणे, बहुतेक वाकणेश्वर. ही बाहेर उभी मरसाडीची गाडी कोणाची? तुमची नाही, माझी असेल, माझी. दिल्ली, कलकत्ता, मद्रास इथे मोठमोठी पंचतारांकित हॉटेल कोणाची? मात्र तुझी नाही, माझी असते. वे वा, वे.
यानंतर ज्यांना आपण अनेक यूट्यूब समोरून पाहिलं असेल, फेमस कीर्तनकार निवृत्ती महाराज देशमुख यांचा सुद्धा आवाज काढताय निवृत्ती महाराज देशमुख.
काय करू देवा, पोरीचं लगीन जुळन, जावई मिळन, भाकर गिळन, मग भात खायला आलाय का? खायचा तर सोमवारी नळ्या खायचा नालाय का? एकादशीला मूत प्यायचा तोंड घ्या. आता काय खाऊ?
धन्यवाद या ठिकाणी आपण मला बोलवल्याबद्दल.
धन्यवाद. नक्कीच आमच्या मंडळासाठी.